हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आणि आता तर छोटासाच ब्लॉग असणार आहे, कारण झालं असं की आज सकाळपासूनचा ब्लॉग, म्हणजे काल सकाळपासूनचा जो ब्लॉग आहे तो बनवला आहे, पण तो एडिट करायचा बाकी आहे आणि टाईम भेटला ना, त्याच्यामुळे तो राहिला आहे. तर काल झालं असं की आम्ही बाहेर पण गेलेलो आणि तन्मय केळी कसं खातो, बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे ते टाईम लागला आणि आज सकाळपासून थोडी कामात होते, त्याच्यामुळे पण टाईम लागला. तर मी एक साडी मागवली आहे ऑनलाईन, तर ती मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते, आता नाही दाखवत कारण आता उशीर झाला आहे आणि मुलांना जेवायचं वगैरे आहे. होय का केळी खाऊनच पोट भरायचं?
एकच केळी.
तर झालं असं की केस एवढे गळायलेत ना माझे, काय करायचं काय समजतच नाही. आणि अगोदर नव्हते गळत, पण ह्या 2-4 दिवसामध्ये केस गळायला लागलेत. 2-4 दिवसातच केस गळायला लागलेत जास्त.
वरती काळा काळा व्हायला लागले.
कशाने काय किचनमध्ये पसारा तसाच आहे बघा. आज मूडच नाही काम करायचा, म्हणून ते राहिलंय. भांडे लावायचे बाकी आहेत. हे मुलांचे टिफिन आज शाळेतून आलेले, तर हे धुवायचे ते बाकी आहेत. तुपाचा डब्बा असाच ठेवलाय मी, सांडलं तर किती पसारा होईल आणि किती धुवायला राडा होईल, पण मी ते तसंच ठेवलंय. ढक्कन लावायचंय. हे देवाचा तांब्या, हा हा हे भांडे लावायचे आणि स्वयंपाक वगैरे आहे दुपारचा, त्याच्यामुळे स्वयंपाक काही बनवला नाही कारण दुपारी जास्त बनवलं होतं. आणि मी राऊंड मारते आता, मग जेवण वगैरे करायचं आणि 1 तास चलते, कारण वजन मध्ये मध्ये खूप झालं होतं, वाढलं होतं, त्याच्यामुळे 1 तास जेवण करून डेलीचं 1 तास चालते. तर फरक तर काय वाटत नाही, पण जरा बरं वाटतं असं, म्हणजे फ्रेश वाटतं जरा 1 तास चालल्याच्या नंतर, त्याच्यामुळे चालते. का असं फेकलंस? हे बघा, इकडे झोपली आहे आणि इकडे बुक फेकलंय. चला उठा जेवायला, चला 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 मॅडम चला. आज काय माहीत खूप कंटाळा आला आणि ब्लॉग बनवायची इच्छा पण नाही आणि घाबरल्यासारखं वाटतं असं. म्हणजे झालं एक इश्यू झाला आमच्या फ्लोअरवर, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. तर घाबरल्यासारखं वाटतं असं, म्हणजे काय करायची इच्छा पण होत नाही, काय नाही, आणि स्वतः असं मनामध्ये भीती आहे असं वाटतंय. ठीक आहे, पण असं मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन तुम्हाला काय झालं ते. म्हणून म्हटलं की चला आता छोटासा ब्लॉग बनवते तुमच्यासोबत. एडिट करायचं बाकी आणि एडिट करायला टाईमच भेटला नाही, त्याच्यामुळे तो राहिला.
मोबाईल आणि फोनची स्पेलिंग बोलू. पहिलं mobile MOBILE mobile. आता phone PHONE phone.
Mobile phone. आमच्याकडे एवढे मच्छर झालेत, एवढे मच्छर झालेत की रात्रीचे चावतात. त्याच्यामुळे हे ऑल आउट आणलं आहे. आणून ह्याला झाले असतील मला वाटतं 5-6 दिवस तरी झाले असतील आणून, पण मी तुम्हाला आज सांगते ऑल आउट आणले म्हणून.
हॅलो.
आता काही सांगण्यासारखी गोष्ट नाही त्याच्यामुळे. तर काल आम्ही सोनाराकडे पण गेलेलो. का गेलेलो, कशासाठी गेलेलो हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सोनाराकडे का गेलेलो ते, कारण आहे एक खरेदी केली आहे वस्तू, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्येच दाखवेल, आत्ता नाही दाखवत, पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. हो तन्मय, है ना, तुम्हाला पण आवडेल ती वस्तू अशी आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये नाही, कारण घेतली आहे पण
परवा येणार.
हां उद्या बनवायला टाकली आहे, ते उद्या भेटणार आहे. तर काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल. तर सरप्राईज आहे ते, <laughs> एक सरप्राईज आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल. आणि हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते. Okay, bye, good night. चला गुड नाईट.